नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. राज्यभरातील पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू असणारे व शिवभक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या वाघेश्वर मंदिर घंटा चोरी प्रकरणासाठी वडगाव मावळ पोलिसांनी पवना डॅममधील वाघेश्वर मंदिरात तांत्रिक विश्लेषण करून एल सी बीद्वारे तपास केला आहे व यासाठी दोन पोलीस पथके तयार करण्यात आली असल्याची माहिती वडगाव मावळ पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे. तेरा डिसेंबरला वाघेश्वर येथील ऐतिहासिक शिवमंदिरामध्ये पंधरा हजार रुपये किमतीची एक घंटा व इतर छोट्या मोठ्या पितळी घंटा असा एकूण एकोणीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी एल सी बीद्वारे याचा तपास केलेला असून येथे तांत्रिक विश्लेषण केले आहे व या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलिसांनी दोन पथके तयार केलेली आहेत. त्यामुळे लवकरच या गुन्हेगारांचा छडा लागेल. यापूर्वीसुद्धा येथील मंदिरामध्ये चोरी झाली होती, मात्र यावेळी पुन्हा चोरी झाल्याने ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या गावातील भाविकांमध्ये संतापजनक वातावरण आहे. त्यामुळे शासनाने पर्यटन विभागाच्या वतीने किंवा पवना डॅम प्रशासनाच्या वतीने या मंदिराच्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत अशा प्रकारची मागणी भाविकांमधून होत आहे. पवना डॅमच्या वाघेश्वर मंदिराला ऐतिहासिक महत्त्व असून हे मंदिर पवना डॅममध्ये असल्याने दोन ते तीन महिने पाण्याच्या बाहेर दिसते व त्यानंतर ते पाण्यात असते. याच मंदिराची प्रतिकृती एका खाजगी ट्रस्टच्या वतीने उभारण्याचे काम येथे केलेले असून त्यातील घंटा पंधरा हजार रुपये किमतीची आहे व इतर छोट्या मोठ्या घंटा असून असा एकोणीस हजार रुपये किमतीचा माल चोरट्यांनी लंपास केला आहे. या प्रतिकृती असणाऱ्या मंदिराची घंटा चोरीला गेल्यामुळे भाविकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. याचा विचार करून व भाविकांच्या श्रद्धेचा आदर करून वडगाव मावळ पोलिसांनी येथे तपासासाठी दोन पथके तयार केली असून पोलिसांनी येथे तांत्रिक विश्लेषण केले आहे व एल सी बी मार्फतही येथील विश्लेषण करून त्याचा तपास सुरू केला आहे. यासाठी पोलिसांनी या स्थळाला भेट दिली असून पंचनामा करून महत्त्वाच्या लोकांसोबत व येथील आजूबाजूच्या घटकांशी सुद्धा चर्चा केली असून येथे पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण केले आहे. त्यामुळे वडगाव मावळ पोलिसांनी भाविक भक्तांच्या श्रद्धेचा विचार करून घंटा चोरीचा तपास करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल टाकले असून पोलीस या संदर्भामध्ये ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यामुळे आगामी काळात या संदर्भात काय होते हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भातील विविध बातम्या आणि अपडेट्स जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त Maval News. धन्यवाद.